कशी छोटी छोटी फुलं आलेत. तेव्हा हा इथे कलिंगण झालेला आहे बघा. तेव्हा हे इकडे लागवड केली आहे त्यांनी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Kokan Hearted Boy YouTube चॅनलमध्ये. तर आज आलो मी मळ्यामध्ये कलंग कलिंगणाची लागवड केलेली आहे आणि मक्याची. तर तुम्हाला दाखवतो, हे प्रदीप दाडवे आमच्या गावातील त्यांनी केलेले आहेत. तुम्हाला दाखवतो कशी लागवड केलेली आहे आणि कलिंगणं किती छोटी छोटी झाली आहेत आणि ते दरवर्षी करतात. तर बघा, मी आलो त्यांच्या मळ्यामध्ये, तुम्हाला दाखवतो. मुलगी बसली बाहेर. काय नाव का तुझं? इकडे वरती तर बघ. हा जाण्यासाठी बेजा पाडलेला आहे त्यांनी, यातमध्ये गुरे वगैरे जाऊ नयेत म्हणून ही त्यांना राहण्यासाठी छोटीशी झोपडी बनवलेली आहे. हे बघा, हा डॉगी बसला, छोटासा डॉगी. बघा, हा बघा, ही एवढी लागवड केलेली आहे कणिंगला कलिंगड आणि मका. हे बघा कशी छोटी छोटी फुलं आलेत. तेव्हा हा इथे कलिंगड झालेला आहे बघा. तेव्हा हे इकडे लागवड केली आहे त्यांनी. तेव्हा हे छोटे छोटे कसे झाले इकडे. आता तयार होते, होळीपर्यंत मला वाटतं मोठे मोठे होतील. तेव्हा हे पूर्ण इथून ते पार त्या टोकापर्यंत त्यांनी लागवड केलेली आहे. हे बघा इकडे, हे बघा, हे आता साईज छोटी आहे, याच्यानंतर मोठी मोठी होत जाणार. हे बघा, हे बघा सगळीकडे कशी कलंगणी झालेत. इकडे तेव्हा तिकडे फवारणी करतात, तुम्हाला दाखवतो. आणि हे वाल आणि चवली पेरलेले आहे इकडे. आणि ही या साईडला पूर्ण कलिंगडाची लागवड केलेली आहे बघा इकडे, आणि मक्याची पण लागवड केलेली आहे खूप. त्या इथून ते त्या टोकापर्यंत आहे ते बघा इकडे.
ते लागवड करण्यासाठी पण खूप मेहनत घ्यावी लागते. हे बघा, हे बघा इकडे आहे ना ही काकडीची लागवड केलेली आहे. हे बघा छोट्या छोट्या काकड्या झाल्यात, इकडे फुले आलेत काकडीना. हे बघा छोटी छोटी काकडे कसे आहेत बघा. हे बघा इकडून तिथपर्यंत आहेत. हा पूर्ण परिसर आहे बघा इकडे कसं हिरवगार झालं आहे. त्याच्या शेतात कलिंगडाची लागवड आहे लागवड आहे आणि ही खाली वाल आणि चवळीची लागवड केलेली आहे त्यांनी. या पूर्ण शेताला आहे बघा, खूप मोठं शेत आहे. तेव्हा ह्या वरच्या शेताला पण केलेलं आहे त्यांनी. बघा यातून चालायसाठी कशी जागा ठेवलेली आहे. हे पाण्यासाठी पाईप आहेत. हे दादा आहेत, ही ह्यांनी सगळी इकडे लागवड केलेली आहे. आता ते फवारणी करतात. हे बघा फवारणीसाठी सगळा औषध वगैरे टाकलेलं आहे अहो इकडे, कारण वनस्पतीला कीड नका लागू म्हणून. आणि ह्यांची खूप मेहनत आहे आणि दरवर्षी करतात हे कलिंगडाची लागवड. हे बघा पाहिजे असेल तर तुम्हाला नंबर पण देईन, नाहीतर मला कमेंट करून सांगा आम्हाला कलिंगड पाहिजे म्हणून.
Thank you. कधीही.
कधीही. आमचं गावाचं नाव वरलगाव. कलिंगडाची लागवड आमच्या वरल गावात केलेली आहे. तालुका तळा, जिल्हा रायगड. तेव्हा ही खरी ॲक्च्युली शेतकऱ्याची मेहनत आहे भरपूर. तेव्हा कसं हिरवागार केलं आहे. ही बॅग लावलेली आहे फवारणीची.
यंदा काय गाय झाली हो, तो तिथे नवीन सगळा बनवायला लागला.
त्या शेतामध्ये ते फवारणी मारा चाललेत, चवळी आणि वाल. तेव्हा कशी फवारणी मारतात औषधाची.
की कुठच्याही वनस्पतीला कीड लागून गे म्हणजे शेंगांना वगैरे कीड नको लागाय त्यासाठी फवारणी मारली जाते. आणि हे पण खरं आहे की मेहनत केल्याशिवाय फल पण भेटत नाही, त्यासाठी खूप मेहनत करावी लागते, खूप कष्ट करावे लागतात. हे बघा इकडे पूर्ण शेताला फवारणी करते. हे बघा चवळीची शेंगा आहेत, त्यांना कशी फुलं आले आहेत बघा. हे बघा, हे बघा छोटे छोटे शेंगा पण तयार झालेत, अजून कवळ्या आहेत. हे बघा इकडे, हे बघा चवळीच्या शेंगा आहेत. आणि हे वाल, वाला शेंगा झालेत नाहीत. हे बघा त्यांना फुलं आलेत. वालाच्या शेंगा तयार होतात. हे बघा आमच्या गावातील प्रदीपदा धाडवे ह्यांनी हा मला केलेला आहे. आमच्या तळा तालुक्यातील आमच्या गावाचं नाव वरळ आहे. ते बघा एका शेतकऱ्याची मेहनत काय असते या तुम्हाला व्हिडिओमधून कळेलच. ते हे करण्यासाठी मेहनत करावी लागली असेल. कलिंगडाची लागवड हे मके आहेत, खाली वाल आणि चवली पेरलेले आहे. तर हा मी हा इथे व्हिडिओ इथे संपवतो. तर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. आणि जर नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईप पण करायला विसरू नका. तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बाय.